हॅलो मित्रांनो, आज आम्ही निघालोय एक नाटक बघायला. नाटकाचं नाव आहे पुन्हा सही रे सही. खरं तर नाटक बघण्याची ही माझी दुसरी वेळ, पण प्रतिभाची ही पहिलीच वेळ आहे. पण प्रतिभाला मुळीच इंटरेस्ट नाही आहे नाटक वगैरे बघण्यात. बघूया नाटकाच्या शेवटी तिचा दृष्टिकोन बदलतोय का. चला भेटूया थेट नाट्यगृहात. आणि अनपेक्षितपणे आम्ही नाट्यगृहात वेळेवर पोहोचलो आहोत अगदीच.
नाटक सुरू होण्यापूर्वी आमचा पहिला शो असल्यामुळे सेल्फी काढण्याचा मोह आमच्याकडून आवरला गेला नाही.
आणि फायनली नाटक सुरू होत आहे.
निमकर, नेपथ्य प्रदीप मुळे, संगीत अशोक पत्की, नृत्य मयूर वैद्य, निर्माती सौ सरिता भरत जाधव, कलाकार दत्तू जयराज नायर, अनिकेत राजे, मनोज टाकणे, ॲडव्होकेट लेले, प्रशांत विचारे, अण्णा बेरके, श्याम घोरपडे, मीरा, ऐश्वर्या शिंदे, मनोरमाबाई, जुई सोनटक्के, रूपा, शिवानी खतले, दिनकर, संतोष गायकर आणि मदन सुखात्मे रंगा हरी गलगलेंच्या चौरंगी भूमिकेत भरत जाधव, परत जाधव, परत जाधव आणि परत परत भरत जाधव. भरत जाधव एंटरटेनमेंटचा अभिमान सादर करतायत एक विश्वविक्रमी नाटक पुन्हा सही रे सही, प्रयोग क्रमांक 4485.
अप्रतिम, एक्सलंट, वाव, अमेझिंग, मजा आ गया मजा. नाटक संपल्यावर आम्ही बॅकस्टेज आलेलो आहोत भरत सरांना भेटायला आणि आमच्यासारखी इतर मंडळीही भरत सरांना भेटण्यासाठी उत्सुक आहेत. हाच तो क्षण. खरं तर ही माझी दुसरी वेळ सरांना भेटण्याची. त्यांच्या चौरंगी भूमिकेचं कौतुक करायचं खूप मन होतं, पण बाहेरची गर्दी पाहता मी तो मोह आवरला. जयराज नायर सरांसोबतही सेल्फी घेण्याची संधी मिळाली. प्रतिभा, कसं वाटतंय तुला नाटक बघून?
एकदम भारी, एकदम मस्त.
सुरुवातीला तू नाही म्हणत होती, तुला इंटरेस्ट नव्हता नाटक बघण्यात आणि तू बघितलंय नाटक, कसं वाटतंय तुला?
हो. असं वाटतंय की बरं झालं की मी आली आहे नाटकाला आणि आता मी ट्राय करेन की अजून नाटक बघायला पाहिजे.
बघायला पाहिजे. माझं पण हे सलग दुसरं नाटक आहे आणि या नाटकामध्ये भरत जाधव सरांनी जे सादरीकरण केलेलं आहे, पूर्ण रंगमंचाचा पूर्ण उपयोग केलेला आहे आणि अप्रतिम कलाकृती सादर करत त्यांची धावपळ, पडद्यामागची धावपळ बघत आम्हाला खूप ते बघताना भारी वाटलं. त्यांनी जवळजवळ 4 भूमिका बजावल्यात आणि त्यांची ती पडद्यामागची धावपळ, ते सादरीकरण, वा अप्रतिम. <laughs> एक नंबर.
पैसा वसूल.
पैसा वसूल आहे, ॲक्च्युली पैसा वसूल आहे. हा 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 बघायला खूप मस्त वाटलं आणि परत पुन्हा एकदा सरांना जवळून बघताना, जवळून बघायला मिळालं. प्रत्यक्षात आम्ही फोटो पण काढलेले आहेत त्यांच्यासोबत. मस्त वाटलं. काय वाटतं बोलते प्रतिभा, तू काय रेकमेंड करणार का? मी तर रेकमेंड करेल आता लोकांना की सर्वांनी आवर्जून बघावं असं नाटक आहे.
हो, मी पण रेकमेंड करेन, बघायला पाहिजे.
सर्वांनी फॅमिली सह बघावं आणि खूप अप्रतिम कलाकृती आहे.
खरंच खूप भारी होतं नाटक आणि सगळ्यांनीच बघायला पाहिजे. मला तर वाटतं पॅरेंट्सने पण बघायला पाहिजे. आमची अशी इच्छा होती की आमच्या पॅरेंट्सने पण बघायला पाहिजे.
पॅरेंट्स पण आले असते, हां, ते पण जर सोबत असते तर अजून मजा आली असती. पण खरंच पैसा वसूल, धमाल आणि Bharat Jadhav salute.
With full of comedy and
Yes, salute आहे माणसाला, सॅल्यूट आहे. We love you Bharat Jadhav sir, we love you. Keep growing sir, keep growing.
आणि अशाच मजेदार व्लॉगसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Till then, bye bye.